अहिल्यानगर शहरात पोलीस यंत्रणेचे राजकीय दबावातून खोटे गुन्हे दाखल करण्याचे सत्र, खासदार निलेश लंके यांचा गंभीर आरोप. सध्या नगर शहरातील पोलीस प्रशासनाच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून काही पोलीस अधिकारी राजकीय दबावाखाली काम करत असल्याचा आरोप खासदार निलेश लंके यांनी केला. यामुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेवर गडद सावट पसरले असून नागरिकांमध्ये पोलीस यंत्रणेवरील विश्वास डळमळीत झाल्याचे दिसून येत असल्याचे लंके यांनी पोलीस प्रशासनास दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. शनिवारी दोन ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांना निवेदन देण्यात आले. शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांच्याविरुद्ध काही दिवसांपूर्वी एका खोट्या बलात्काराच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. आता या मालिकेत आणखी एक प्रकरण जोडले गेले असून माजी मंत्री आणि शिवसेना उपनेते दिवंगत अनिल भैया राठोड यांचे सुपुत्र विक्रम राठोड यांच्यावरही कोणतीही प्राथमिक चौकशी न करता थेट ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. हे प्रकरण अत्यंत संशयास्पद ठरले असून फिर्यादी व्यक्तीचा संबंध सत्ताधारी पक्षाच्या राजकीय पाठबळ असलेल्या गटाशी असल्याचे खासदार लंके यांचे म्हणणे आहे. या संपूर्ण प्रकरणातील आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे नेताजी सुभाष चौक येथे जाणीवपूर्वक गोंधळ घालणाऱ्या फिर्यादी व्यक्तींच्या विरोधात अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. पोलीस त्यावेळी घटनास्थळी उपस्थित होते. पोलीस दल जर अन्यायकारक आणि पक्षीय भूमिका घेऊ लागले तर नागरिकांच्या सुरक्षेचा आणि लोकशाही व्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनतो, असे विधान करत खासदार लंके यांनी शासनाकडून तातडीने कारवाईची मागणी केली. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, माजी नगरसेवक योगीराज गाडे, प्रदीप परदेशी, युवा सेनेचे प्रशांत भाले, शिक्षक सेनेचे अंबादास शिंदे, दीपक भोसले, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या नलिनी गायकवाड यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
विचारा मी त्याच पोलीस अधीक्षकांची भेट घेतली काय?
अ, काल अ, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती, त्या जयंतीच्या निमित्ताने अ, नेताजी सुभाष चौकामध्ये हे अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. अ, माजी आमदार कैलासवासी अनिल भैया राठोड आमपासून जी परंपरा आहे, त्या चौकातून जाणाऱ्या प्रत्येक मिरवणुकीचं अ, स्वागत त्या ठिकाणी केलं जात असतं. त्याच अ, पद्धतीने अ, काल अ, त्यांचे चिरंजीव अ, शिवसेनेचे अ, राज्याचे अ, युवकांचे नेते अ, विक्रम राठोड यांनी सुद्धा त्या परंपरेनुसार प्रत्येकाचा मिरवणुकीचं स्वागत करण्याचं काम चालू असताना त्या ठिकाणी चौकात आल्यानंतर अ, काही राजकीय नेते मंडळींचं गाणं त्या एका डी जेसमोर लावलं असताना त्यांनी अ, त्या डी जेवाल्याला सांगण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं अ, गाणं वाजलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर तुम्ही राजकीय नेत्याचं गाणं वाजू नका. त्यामुळं थोड्या फार प्रमाणात तो डी जे बंद करण्यात आला. काही अ, पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी गेल्यानंतर अ, त्यांनी तो जमावसुद्धा पांगवला. पण अ, रात्री अ, काही ॲट्रॉसिटीसारखा गुन्हासुद्धा या ठिकाणी दाखल केलेला आहे. चुकीच्या पद्धतीने गुन्हा आहे.